नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. आज आपण डाळीचे सांडगे पाहणार आहोत आणि त्यामध्ये मी काय काय मिक्स केलेलं आहे ज्यामुळे आपले सांडगे खमंग आणि टेस्टी झालेले आहे ते पुढे पहा. अर्धा किलो इथं मटकीची डाळ घेतलेली आहे आणि ती छान अशी कॉटनच्या कापडामध्ये ना आपल्याला चोळून घ्यायची आहे, जेणेकरून त्याला जी काही पावडर केमिकल वगैरे लावतात ना ते जर लावलेलं असेल तर ते निघून जाते. तर अशा पद्धतीने छान अशी पाच ते दहा मिनटं मी अशी कापडामध्ये चोळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू पण शकता अशा पद्धतीने ना मी छान असं चोळून घेतलं आणि इथं तुम्ही पाहू पण शकताय की आपल्या हाताला सुद्धा आहे ना बघा असं आपण केल्यावर ते अजिबात काही पावडर वगैरे लागत नाही. तर छान अशी ही पुसून घेतलेली आहे. आता ही एका पाटीत काढते आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला जे मेन काय काय आहे ते मिक्स करायचं आहे ते पाहूया. तर दोन चमचे इथं मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर दोन चमचे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही बघा पाहू शकता, मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न पण केलेला आहे इथं. तर जास्त डाळी मी काही वापरल्या नाहीत, कारण की आहे ना काय काय वेळी असं बघा आपली सांडग्याची भाजी अजिबात शिजत नाही काय नाही, तर त्यासाठी. आणि एक चमचा धने, एक चमचा इथं जिरे घेतलेले आहे. छान असं मिक्स करूया आणि ह्याला आहे ना छान असं आता भाजून घ्यायचं. भाजून घ्यायचं म्हणजे कसं एकदम अशी करपवायची वगैरे नाही, एक पाच मिनिटच आपल्याला ही नुसता डाळ गरम करून घ्यायची आहे. जसं आपण उन्हात लावल्यावर थोडीशी गरम होते ना तशी त्या पद्धतीनं झालेली आहे. मी हात पण घालून तुम्हाला दाखवलेला आहे कढईमध्ये. छान आता ही डाळ थंड झाली, आता मिक्सरला ही वाटून घ्यायची. तर आता मिक्सरला वाटून घेते. अशा पद्धतीने मिक्सरला वाटून घेतली आणि जी मोदकाची चाळण असते ना त्या चाळणीनं आपल्याला हे चाळायचं आहे, जेणेकरून मोठं काय राहिलेलं असेल ना ते पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने मिक्सरला बारीक करायचं ना. अशा पद्धतीने पूर्ण डाळ आहे ना आपण इथं चाळून घेतलेली आहे. तर जास्त पीठ करायचं नाही, थोडंसं मोठं मोठंच असं दाणेदार राहायला पाहिजेल आहे. तर आता लसूण मी इथं ठेचून घेते, कारण की मिक्सरला आहे ना लसूण जास्त बारीक होत नाही आणि आपल्याला एकदम ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा थोडा लसूण चेचला, त्याच्यानंतर इथं जिरे पण वापरलेले आहेत मी पुन्हा एक चमचा, म्हणजे एकूण आपले दोन चमचे जिरे होतात. इथे चैतन्य म्हणला मी चेचतो. आता इथं बघा ही डाळ आहे ना आपण बारीक करून घेतलेली आहे. अर्धा किलो डाळ आहे, पुन्हा एकदा सांगते. आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली, भरपूर सारी घेतलेली आहे.
दोन चमचे काश्मीरी लाल तिखट, लहान जे मसाल्याच्या डब्यात असतात ना चमचे ते दोन चमचे हळद आणि तोच एक चमचा इथे हिंग घेतलेले आहे. आणि पोहे खायचा चमचा जो असतोय तो दीड चमचा इथं मी मीठ घेतलेला आहे. आणि पाहू शकता इथं जिरे आणि लसूण छान असं बारीक झालेलं आहे. तर आता आपण हे मळून घेऊया.
तर आता हे सगळे मसाले आहेत ना आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया.
मी डाळ भाजून घेतली कारण की ते आपल्याला वर्षभर आपल्याला सांडगे साठवून ठेवायचे आहे, जेणेकरून त्याला भोंगे किंवा अशी जाळी धरणार नाही त्यासाठी.
आता छान आता हे मिक्स करून घेऊया पहिल्यांदा, म्हणजे मसाला आहे ना ह्या डाळीला लागला जातोय. खूप छान आणि असा खमंग आत्ताच वास ह्याचा येत आहे. आता आपण ह्यात थोडं थोडंसं पाणी घालून आहे ना मळून घ्यायचं. तर खलबत्ता पण धुवून घेतलेला आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. तर थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला मळायचं आहे, जास्त एकदम पाणी नाही घालायचं, कारण की आपल्याला ह्याचा घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. आणि मटकीच्या डाळीचे सांडगे खूप छान असे लागतात, टेस्टी पण लागतात, तुम्ही एकदा नक्की करून बघा.
मी तुम्हाला ह्यामध्ये काहीतरी महत्त्वाच्या पण टिप्स सांगितलेल्या आहेत, जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुमच्या लक्षात येईल.
वासही खूप छान असा येत आहे मळतानाच. मसाले सुरुवातीला छान असे मिक्स करून घेतले ना की आपल्या सांडग्यांना खमंग असं आहे ना एक प्रकारची वेगळीच टेस्ट येते. तर इथं आहे ना तुम्ही पाहू शकताय बघा, इथं दाणेदार असं आपलं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ आहे ना मिक्सरला दळायचं आहे, जास्त एकदम पिठासारखं करायचं नाही.
तुम्हाला मी सुरुवातीला डाळ स्वच्छ करून निवडून ती कशा पद्धतीने मी पुसली ते जे दाखवलेलं होतं ते सगळी तयारी मी आदल्या दिवशी केली होती, पीठ वगैरे चाळायची, आणि दुसऱ्या दिवशी मी आपले सांडगे करण्यासाठी घेतलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता.
साधारण एक वाटी इतकं पाणी इथं लागलेलं आहे आणि पीठ पण छान असं मळून झालेलं आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. तर ह्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, अशाच पद्धतीनं हे करायचं आहे.
आता आपण आहे ना ह्याला एक अर्धा ते तासभर झाकून ठेवूया, म्हणजे छान हे पीठ पण मुरलं जाते आणि आपले सांडगे ते खूप छान असे पडणार आहेत. तर चला आपण एक अर्ध्या तासानं किंवा तासानं भेटूया. तर बघा एक तास झालेला आहे, छान असं हे ना पीठ भिजलेलं आहे आणि आपल्याला हाताला लावायला इथं पाणी पाहिजे आहे आणि आहे ना अशा पद्धतीने घ्यायचं, आपण ह्याचे सांडगे टाकूया. असं घ्यायचं आणि ना पीठ आहे ना पुन्हा झाकून ठेवायचं, नाहीतर असंच उघडं ठेवायला. आता आपण सांडगे कशा पद्धतीने तोडायचे ते पण पाहूया. आणि तुम्ही गेल्या वेळेचा व्हिडिओ पण पाहिला असेल पोह्याचे, त्याचे पण मी सांडगे कशा पद्धतीने तोडलेले आहेत. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ पहा, मी आय बटनमध्ये त्याची लिंक पण देते.
तर सावलीला बसून आपण छान असे उन्हाळ्याचे ना हे सांडगे वगैरे घरातच खाली बसून करू शकतोय. नंतर आपण टेरेसवरती नेऊन टाकू पण शकतोय. छान असे वाळतात दोन ते तीन दिवसामध्ये. तर चला तर आता सर्व सांडगे तोडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आज रोजच्या प्रमाणे जास्त ऊन नाही आहे, त्यामुळे ना मी घरामध्येच अशा पद्धतीने फॅनच्या खाली हे सांडगे सुकवून घेतलेले आहे आणि तुम्ही इथं पाहू शकता सुकल्यावर किती छान असा कलर आलेला आहे. आता मी उद्या ह्याला आहे ना छान असं उन्हाला लावणार आहे आणि दोन दिवस छान असे वाळवून झाले की तुम्हाला याची भाजी करून दाखवेन. आणि व्हिडिओ जर आजचा आवडला असेल तर नक्की लाईक करा.